अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय अपघात विभाग दिनांक 21 रविवार रोजी दोन गटात तुफान हाणामारी झाली. या अचानक सुरू झालेल्या हाणामारीमुळे डॉक्टर आणि रुग्णालय कर्मचाऱ्यास प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झाले. या स्वराती रुग्णालयाच्या अपघात विभागात अत्यवस्थ रुग्ण असतात. रविवारी देखील अनेक रुग्णावर या ठिकाणी उपचार सुरू होता. त्याच वेळी ही घटना झाली. एकंदरीत माहिती अशी की अंबाजोगाई शहरातील मंगळवार पेठेत सुरू असलेल्या आनंद नगरीत रविवारी सायंकाळी सदर बाजार आणि बाराबाई गल्लीतील तरुणास वाद झाला. यावेळी एका तरुणाला मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर जखमी तरुण स्वराती रुग्णालयात उपचारासाठी गेला असता त्या ठिकाणी या दोन्ही भागातील तरुणामध्ये पुन्हा मोठा वाद सुरू झाला. या तरुणांना अपघात विभागासारख्या ठिकाणी गोंधळ घालू नये याचेही भान राहिले नाही. अपघात विभागात घुसून एकमेकावर खुर्च्या फेकत प्रचंड गोंधळ घातला. यावेळी डॉक्टर, रुग्ण आणि कर्मचारी जीव मुठीत धरून एका बाजूला जाऊन बसले. हा वाद अर्धा तास सुरू होता. अखेर रुग्णालयाच्या सुरक्षा रक्षकांनी हस्तक्षेप करत जमाव शांत केला. मी कल्याण उमाप, news A1 Maharashtra.
नाही, आम्हाला बरे पाठवा लागतं त्यांना.
तुम्ही पाठवा.